लांजाच्या नगराध्यक्षा सावली कुरूप यांचा पदग्रहण सोहळा उत्साहात पार पडलाय. लांजा नगराध्यक्षांच्या पदग्रहण सोहळ्याला उद्योजक अण्णासाहेब सामंत, राजन देसाई, जयवंत शेटे तसंच मुख्याधिकारी अभिजित कुंभार, विलास चालके, नाना शेटे, तहसीलदार प्रियंका ढोले, महम्मद रखांगी, संपदा वाघधरे, शिवाजी कोत्रे, विठोबा गावकर, प्रसन्न शेटे, हेमंत शेटे, जगदीश राजापकर, प्रणिता बोडस आणि कमलाकर गांधी यांच्यासह अनेक मान्यवर या पदग्रहण सोहळ्यासाठी उपस्थित होते.
जयवंतभाऊ शेट्टे, माननीय राजन देसाई, तहसीलदार ढोले मॅडम, आपले मुख्याधिकारी अभिजित कुंभार, shiv sena तालुका प्रमुख गुरुप्रसाद देसाई, भाजपा तालुका अध्यक्ष खामकर साहेब, shiv sena पक्षाचे सर्व पदाधिकारी व मला भरघोस मताधिक्याने विजयी केलं. महायुतीला दिलेल्या घवघवीत यशाबद्दल महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचे तसेच ज्ञात अज्ञात ज्यांनी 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 जिथून जिथून मदत केली त्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. आजपासून 2026 या वर्षाची सुरुवात होत आहे. या नवीन इंग्रजी वर्षाच्या तुम्हाला सर्व लांजावासियांना माझ्या शुभेच्छा. मी आज या नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवरती बसून आपल्या लांजा शहराचा कारभार हाताळणार असले तरी माझ्या रूपाने आपण सर्वच या लांजा शहराच्या कारभाराचे शहराच्या विकासाचे शिल्पकार आहात असं मी मानते. माननीय आमदार भैयासाहेब यांच्या मदतीने आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आपल्या लांजा शहराच्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्याचा मी प्रयत्न करेन असं मी तुम्हाला आश्वासन देते. तसेच माझ्या सोबतच्या सर्व नगरसेवकांना व नगरसेविकांना मी अशी विनंती करते की आपल्यामध्ये कोणत्याही प्रकारचे मतभेद किंवा हेवे दावे न ठेवता आपण सर्वांनी एकदिलाने या लांजा शहराच्या विकासाचे स्वप्न साकार करण्यासाठी व्रतबंध होऊया आणि लांजा शहराच्या विकासाचे स्वप्न साकार करूया.